Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या शहर प्रमुख सौ.मीनल ताई दास यांच्या घरी ज्येष्ठा गौरींचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करण्यात आले. पहिल्या दिवशी विधियुक्त पूजन करून घरामध्ये त्यांचे आगमन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पारंपरिक पद्धतीने त्यांना नैवेद्य करून तिसऱ्या दिवशी सुवासिनी महिलांकडून दोरे घेऊन रूढी परंपरेप्रमाणे आरती करून त्यांना निरोप देण्यात आला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, सुखी सखी मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
हे करतानाच बाकी ठेवते.
अखंड सौभाग्य.
काय मागते?
अखंड सौभाग्य.
काय मागते?
मुलाबाळांचं शिक्षण, सर्वांना निरोगी आयुष्य, धन दौलत संपदा, सुख समाधान शांती आणि ह्या प्रभागातली नगरसेविका.
काय मागते? काय मागते? काय मागते? चालेल चालेल, छान.
शेवटी आपल्याला सगळ्यांचं चांगलं करायचं.
हो हो.